सकाळी जे दृश्य आपण पाहिलं ते विलोभनीय दृश्य जे आहे, हे प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये एका भव्य दिव्य मंदिरामध्ये झालं. ते दृश्य पाहिल्यानंतर मला वाटतं की सगळे लोक जे आहेत एका वेगळ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये, जी अनेक वर्ष ज्याचे स्वप्न लोकांनी पाहिलं ते स्वप्नपूर्ती जी आहे ती आज त्या ठिकाणी होताना आम्ही पाहिली. आणि बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे. ते स्वप्नपूर्तीचं काम जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. मला वाटतं माझ्या पिढीला, माझ्या पुढच्या पिढीला जे आहे, आजच्या पिढीला प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे ते आता छोट्याशा झोपड्यामध्ये घ्यायला लागणार नाही, एका मोठ्या मंदिरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी दर्शन जे आहे ते घेता येणार आहे. खरंच आपण सगळे लोक खूप भाग्यशाली आहोत की आपण जे 500 वर्षापासून लोक वाट पाहत होते ते पाहण्याची संधी जी आहे आणि ते स्वप्न जे आहे हे पूर्ण झालं, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे.